PYQ based on a chapter EMI that was asked in CT 2024. The current in the coil varies with respect to time t as i that is equal to 3t square plus 2t. If the inductance of the coil is 10 millihenry, Henry, the value of EMF induced at t that is equal to 2 second will be option A 0 0.14 volt, B 0 0.12 volt, C 0.11 volt, and D 0.13 volt. आता तुम्हाला करंट दिलेला आहे आणि ईएमएफ विचारलाय मग करंट दिला ईएमएफ काय असतो तर सेल्फ इंडक्टन्स इंटू डीआय बाय डीटी मग आधी काय काढून घ्यायचं डीआय बाय डीटी म्हणजे असं डेअरवेटिव्ह घ्यायचं सिक्स्टी प्लस टू हे झालं टी बरोबर टू टाकून याची किंमत फॉर्टीन आली आणि हेनरी आहे आणि म्हणून टेन इंटू टेन रेस टू मायनस टी हेनरी झालं मिलीच्या जागी दहा जाण घाट टाकलं आणि हे डीआय बाय डीटी चौदा आलं आणि मग याला केलं तुम्ही तर हे एकशे इथे टेन रेट टू मायनस टू आणि फॉर्टीन इंटू टेन रेस टू मायनस टू म्हणजे काय झालं तर ते झालं पॉईंट फोर्टीन जो करेक्ट ऑप्शन ए आहे फॉर मोर युजफुल टिप्स अँड ट्रिक्स कीप वॉचिंग विंग्स ऑफ फिजिक्स थँक्यू वेरी मच शॉर्ट व्हिडिओ आवडले लाईक करा शेअर करा कमेंट करा तुमचा कमी वेळात अभ्यास व्हावा म्हणून ते बनवलेले आहे तर जरूर लाईक करा